मालेगावचे माजी महापौर आणि एम I एमचे महानगर अध्यक्ष अब्दुल मलिक युनुस इसा यांच्यावर अज्ञात हल्लेखोरांनी केलेल्या गोळीबार हल्ल्याच्या विरोधामध्ये नाशिक जिल्हा एम I एमच्या वतीने नाशिक परिक्षेत्राचे विशेष पोलीस महानिरीक्षक यांना निवेदन देण्यात आलं होतं. आज नाशिकच्या रुग्णालयात माजी महापौर मलिक यांची भेट घेण्यासाठी एम I एमचे इम्तियाज जलील आले होते. त्यांनी मलिक यांच्या तब्येतीची चौकशी केली. मालेगावचे माजी महापौर अब्दुल मलिक यांच्यावरील गोळीबार हा व्यक्तिगत वादातून नव्हे तर राजकीय वादातून झाला आहे. मालेगावमधून एम I एमचे बसलेले बस्तान उखडवण्यासाठीचे हे राजकीय षडयंत्र आहे. चार जूनला लोकसभेचा निकालानंतर आपल्याला लोक बंदूक घेऊन दिसतील. जो ताकदवर आहे त्याला बंदुकीने धाक दाखवला जाईल. बंदुकीच्या जोरावर विरोधकांना नेस्तनाबूत करण्यात येईल, असा दावा खासदार इम्तियाज जलील यांनी केला आहे. काही दिवसांपूर्वी मालेगाव येथील एम I एमचे माजी महापौर अब्दुल मलिक यांच्यावर गोळीबार झाला होता. या गोळीबारामध्ये मलिक हे गंभीर जखमी झाले होते. त्यांना नाशिकमधील रुग्णालयात उपचारासाठी दाखल करण्यात आलं आहे. खासदार इम्तियाज जलील यांनी आज अब्दुल मलिक यांची भेट घेतली आहे. त्यानंतर पत्रकारांशी बोलताना त्यांनी वरील दावा केला आहे. इम्तियाज जलील म्हणालेत की मालेगावमध्ये एम I am पक्षासाठी अब्दुल मलिक आणि त्यांच्या भावाने याआधी खूप प्रयत्न केले आहेत. तेव्हाही आम्हाला खूप त्रास सहन करावा लागलाय, खूप विरोध झाला. जे प्रस्तावित पक्ष होते त्यांच्याकडून खूप विरोध होता. आमच्यावर अनेक हल्ले देखील झाले होते. तरीही लोकांना एम I am पक्षच पाहिजे होता. निवडणूक काळात आम्हाला विरोध करण्यात आला, निवडणूक लढू नका, मात्र विरोध झाल्यानंतर देखील आम्ही लढलो आणि जिंकलो. महाराष्ट्रात विधानसभेला मालेगाव आणि धुळे या दोन आमच्या सीट आल्या होत्या आणि तेथे आमचे प्रमुख केंद्र बनले. मालेगावमध्ये अब्दुल मलिक यांच्यावर गोळीबाराची घटना घडली. यानंतर मला फोन आला आणि मी तात्काळ पोलिसांशी बोललो. त्यांनी सांगितलं की आरोपींचा शोध लागला आहे. या प्रकरणात प्रॉपर्टीवरून वाद असल्याचं मला कुठेही दिसत नाही. मी त्याची माहिती घेतली आहे. या प्रकरणानंतर मला असं वाटतं की आमच्या लोकांना कुठेतरी अडचणीत आणण्याचा प्रयत्न सुरू आहे. या प्रकारच्या घटना घडत असतील तर महाराष्ट्राच्या गृहमंत्र्यांनी यावर बोललं पाहिजे. राज्यामध्ये लॉ अँड ऑर्डर आहे की नाही किंवा जंगलराज सुरू आहे हे आम्हाला सांगावं. मुख्यमंत्री आणि उपमुख्यमंत्र्यांनी सांगावं. असे मार्ग जर रस्त्यावर सोडवले जाणार असतील तर त्यासाठी देखील आम्ही तयार आहोत. या प्रकरणात जर आपापसातील भांडण असेल तर राज्याच्या गृहमंत्र्यांनी सांगावं, मुख्यमंत्र्यांनी सांगावं की आपलं प्रकरण पोलिसात किंवा न्यायालयात सोडवलं जाणार नाही. आपण आपले बंदूक आणि शस्त्र रस्त्यावर घेऊन उतरावं. अशा घटना घडत असतील तर महाराष्ट्राच्या सरकारचा दोष आहे. लोकांमध्ये भीती उरली नाहीये, त्यामुळे लोकांना वाटतं सरकार आम्हाला वाचवायला येणार आहे. भुसावळमधील घटना देखील तशीच घडली आहे. चार तारखेच्या निकालानंतर राज्यात काय होईल हे तुम्हीच बघा. अशा घटना तुम्हाला विधानसभेच्या निवडणुकीपर्यंत दिसतील. सत्तेत जर सामील व्हायचं असेल तर साम दाम दंड वापरण्याचा प्रयत्न सुरू आहे. यावेळी जिल्हाध्यक्ष मुख्तार शेख, फरीद शेख, जावेद मुंशी, डॉक्टर सत्तार तांबोळी, नदीमभाई, अस्लम पठाण, अहमद काझी, अख्तर हाजी साहेब यांच्यासोबत महाराष्ट्राचे अध्यक्ष जनाब डॉक्टर खलीद परवेज साहब तसेच उत्तर महाराष्ट्राचे वरिष्ठ नेते जावेद मुंशी साहेब, शहर अध्यक्ष मुख्तार शेख, रमजान पठाण, फरीद शेख, मुजाहिद फारुकी, हैदरभाई, मोहसिन शाह, शहानवाज शेख, ॲडव्होकेट वसीम साहेब, त्याचबरोबर एम I एमचे कार्यकर्ते उपस्थित होते. लोकराजकारणसाठी बाबूभाई शेख, वडाळा, नाशिक.
या साईडला बसलेला जे आहे ते मुस्लिम समाजातला आहे. अशा परिस्थितीमध्ये आपण और जे सिच्युएशन जे आहे ते चांगला करण्याच्या ऐवजी आपण कशा प्रकारे जाती धर्माचा मुद्दा शिक्षणच्या सिलेबसमध्ये आपण आणत आहे, हे मला असं वाटतं दुर्दैव आहे. आणि आपण कोणत्याही जाती धर्माचा असू द्या, कोणत्याही राजनैतिक पक्ष पक्षाची आपण आपला संबंध असू द्या, पण आपण सगळ्यांनी याचा विरोध करायला पाहिजे. एज्युकेशनमध्ये आपण मॉरल्स, सिविक्स, व्हॅल्यूज, हिस्ट्री, जे खरी हिस्ट्री आहे हा, ते शिकवण्याची गरज आहे. तुम्ही जाती धर्माचे मुद्दे आणणार तर आपली पिढी कुठे जाणार आहे याच्या बाबतीतही विचार करण्याची गरज आहे मला असं वाटतं.
येणारे.